नमस्कार, खबर चोवीस तासमध्ये मी dinesh pachghare आपणा सर्वांचं स्वागत करतो. आपण आहोत शहापूर शहरामध्ये पंचायत समिती कार्यालयासमोर अ, उपजिल्हा रुग्णालय ते अ, देवीचं मंदिर या दरम्यान अ, प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. या वाहतूक कोंडीमध्ये आपण जर आता सध्या पाहत असाल तर एक एकशे आठ रुग्णवाहिका अ, थांबून राहिलेली आहे. अ, प्रचंड वाहतूक कोंडी आणि यातच मुसळधार पाऊस यामुळे अ, जनजीवन विस्कळीत झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र कोंडीचा फटका एका रुग्णवाहिकेला बसत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आपण जर आता पाहिलं तर एक एकशे आठ अ, रुग्णवाहिका ही उपजिल्हा रुग्णालयातून निघाली आहे अ, एका रुग्णाला घेऊन, मात्र ती या वाहतूक कोंडीत थांबलेली दिसून येत आहे. अ, तिचा सायरन देखील वाजतोय. अ, प्रचंड वाहतूक कोंडी या ठिकाणी झाली आणि ही अनेक वेळा ही वाहतूक कोंडी या अ, बाजारपेठेमध्ये होत असल्याचं दिसून येत आहे आपल्याला. अ, वर्दळ मोठ्या प्रमाणात आहे, अ, वाहनांची गर्दी आहे, अ, त्यातच मुसळधार पाऊस यामुळे ही वाहतूक कोंडी झाली आहे आणि यामुळेच अ, रुग्णवाहिकांना याचा फटका बसत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. बाजारात, मुख्य बाजारात उपजिल्हा रुग्णालय असल्याने अ, तालुक्यातून अ, इक- इतर ठिकाणाहून ज्या काही रुग्णवाहिका येतात त्या बाजारपेठेतूनच येत असल्याने या अ, वाहतूक कोंडीमध्ये त्या अडकून बसल्याने रुग्णांना त्याचा फटका बसतोय. यावर प्रशासनाने लक्ष देऊन ही वाहतूक कोंडी कशी अ, सोडवता येईल याचा प्रयत्न करायला हवा असं नागरिकांकडून बोललं जात आहे.